बघा आता बऱ्याच मैत्रिणींना पडलेला प्रश्न असतो की बाबा आता समजा एखादा कस्टमर आपल्याला रेग्युलर जर येत असेल ब्लाऊज शिवायला, असंच झालं माझ्याकडे एक रेग्युलर कस्टमर येतं ब्लाऊज शिवायला. आता कसं आहे त्यांचं वय कमी आहे पण तब्येत जरा जास्त आहे ना, पण त्यांची कसं 40ची चेस्ट होते ना, त्या मापा मी ब्लाऊज कट करतोय. पण परतच्या वेळेस ते ब्लाऊज स्टिच करायला आल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा नॉर्मली जरा ब्लाऊज मला आता लूज होते, तर मग लूज होते तर थोडंसं आतून शिलाई धरा. तर हा पडलेला प्रश्न. नमस्कार मैत्रिणी, मी प्रिया, माझ्या fashion idea by Priya YouTube अगदी मला स्वागत आहे. तर चला आज बघा बऱ्याच मैत्रिणी पडलेल्या प्रश्नाचं मी उत्तर देणार आहे. आता बघा मी सांगितलं तसं की बरा प्रश्न पडतो बाबा की आता त्यांनी तर काय सांगितलं की पहिले त्यांच्या ताईंची चेस्ट होती म्हणजे कस्टमरची 40 होती. आता त्यांनी सांगितलं की माझे बाबा मला आता ब्लाऊज लूज होते, कारण तर त्यांनी काय एक्सरसाइज वगैरे केली असेल किंवा व्यायाम वगैरे केला असेल ना, त्यामुळे त्यांची आता तब्येत कमी झाली आहे. आणि त्यांनी सांगितले बाबा मला जरा आतून शिलाई धरा की बाबा जराशी आता लूज होते ना तर ब्लाऊज फिट करा. तर मग आता अशा वेळी आपल्याला प्रश्न पडतो की बाबा आपण आता काय करायचं नक्की, म्हणजे आपण कुठल्या मापावर ब्लाऊज आता करायचं. तर बऱ्याच मैत्रिणी प्रश्न पडला, मला पण पहिला प्रश्न पडला की बाबा आता काय करायचं की बाबा आपण ब्लाऊज बाबा चला फिटिंग वगैरे करून देऊया ब्लाऊज का कसं काय करायचं. तर तुम्हाला एक महत्त्वाचं सांगते मग काय करायचं अशा वेळी. आता समजा ताई म्हणलं की बाबा अर्धा अर्धा इंच शिलाई बाबा की जरा आतून मारा बाबा, नॉर्मली आपला ब्लाऊज लूज होतोय. तर मग आता हे ठीक आहे बाबा आपण की बाबा 40वर ब्लाऊज कट करू शकतो आणि नॉर्मली आपल्या साईडनं थोडी थोडी शिलाई मारू शकतो. पण जर बाबा ते म्हणलं की बाबा मला जास्त लूज होतोय, एक एक इंच मला शिलाई करा फिटिंग, तर अशा वेळी आपण काय करतो मग बाबा आहे 40चं माप, चला त्या मापावर आपण ब्लाऊज कट करतो आणि शिवायला घेतो. शिवायला घेतलं की मग आपण काय करतो बाबा की चला पहिलं आपण 40च्या मापावर आपण फिटिंग केलं तर आता 1 इंच कमी धरून फिटिंग करूया. पण अशा वेळी काय होतं बघा, इथं फिटिंगला आपल्या दंडात फिटिंग करतो आपण, परत मग चेस्टमध्ये फिटिंग करतो, कमरेत फिटिंग करतो, पण शोल्डर वगैरे वाढलेलं असतं आपलं 40च्या मापावर. मग अशा वेळी काय होतं बाबा शोल्डर वाढलं असतं ना, त्यामुळे मग काय होतं गळा वगैरे उतार शक्यता असते किंवा गळ्याचं पण पसरणं शक्य असते, कारण शोल्डर पण वाढलेलं असतं आणि गळा रुंदी वाढली असते. मग अशा वेळी काय करायचं, पहिल्यांदा कस्टमर बाबा जर जास्त बाबा कस्टमर म्हणले की बाबा मला ब्लाऊज जास्तच लूज होतं, अशा वेळी कस्टमरला काय करायचं, समोर उभा करायचं, त्यांचं पूर्ण मेजरमेंट घ्यायचं बॉडीचं, बाबा इथलं त्यांना बाबा तयार शोल्डर किती पाहिजे किंवा गळा रुंदी मग आपण त्या मापाने घेत असतो, किंवा चेस्टचं माप असू द्या, उंची बाहीची, कारण बाहीची उंची तर आहे तेवढीच राहणार, फक्त आपलं कसं दंड घेर वगैरे किती बाबा किती होतं आहे किंवा कमरेचं माप, फिटिंगचं माप, हे सगळं बघायचं आणि ह्या मापामुळे करा. समजा आता हो का त्यांचं 40 आहे बा, जर त्यांची जास्तच बाबा तब्येत कमी झाला आणि त्यांचा ब्लाऊज झाला 38 मापावर, तर आपण 40 मापावर ब्लाऊज केलेला, आपण 38 मापावर केला तर ते चेस्टवर कमरेत ब्लाऊज बसला तरी त्यांचं शोल्डर उतरणार, किंवा मग आपण आता धरताना 38च्या मापावर धरले असतं का, आपण ब्लाऊज फिटिंग झाले असतं 40च्या मापावर, म्हणजे ब्लाऊज आपण स्टिच केला का ना आपण ब्लाऊज धरत असतो 40च्या मापावर. आणि परत आता त्यांनी तर सांगितलं 1 इंच कमी करा, 1.5-1.5 इंच कमी करा, मग आपण ते 40च्या मापावर ब्लाऊज कट करतो आणि बाबा चला हां एवढं कमी करा सांगितलं, एवढं फिटिंगमध्ये आतून धरूया, पण ते बरोबर झालं. पण मग काय होतं, शोल्डर वगैरे गळा रुंदी आपण जास्त घेतलेली असते ना, मग अशा वेळी मग काय करायचं, कुठलाही कस्टमर असो, आता किती बघा 28 ते 42 पर्यंत, आता साधा म्हणजे 28 ते 42 पर्यंतच येत असतात कस्टमर, तर त्या कस्टमरचं काय करायचं, असा जर प्रॉब्लेम वाटला, आता थोडंसं नॉर्मल ते म्हणजे पाव पाव इंच शिलाई बाबा आतून धरा, तर हे ठीक आहे. ह्यावेळी आपण काय करायचं, बाबा चालते हां त्या मापा ब्लाऊज कट करू शकतो, पण जर 1-1 इंच एकच्या जास्त वर इंच ते म्हणले की नाही ब्लाऊज आतून धरा, त्यावेळी कुठलाही कस्टमर असो आपण कस्टमरला पुढे उभा करायचं, पूर्ण बॉडी मेजरमेंट घ्यायचं, त्या मापावर ब्लाऊज कट करायचं, म्हणजे बरोबर आपलं फिटिंगमध्ये ब्लाऊज बसणार आहे, शोल्डरमध्ये वगैरे किंवा खांद्यामध्ये ब्लाऊज सगळा बसणार आहे. आता समजा आपण त्याच मापा ब्लाऊज कट केला, आतून जरा फिटिंगवर केला, मग परत कस्टमरचा ब्लाऊज बोला, कस्टमर म्हणणार की बाबा नाही माझा ब्लाऊज बिघडला, बाबा असं झालं की बाबा तुम्ही फिटिंग बरोबर केला, मग काय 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 होतं. मग दुसरे कस्टमर म्हणते बाबा की हां बाई ताई ब्लाऊज कुठं शिवला हो, नाही हो जरा लूजच वाटतोय बाबा, मग कमरेतनं केलाय की ह्या लूज होतोय बाबा, शोल्डरमध्ये उतरतोय बाबा, मग नॉड लावायला लागते, अशा वेळी बराच प्रश्न पडते, म्हणजे बरंच हे होतं ना. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला सांगितलं तसं ना, फक्त मी घेताना कस्टमरचं बॉडी मेजरमेंट घ्यायचं बरोबर, म्हणजे आणि त्या मापात फिट करा. मग तुम्ही कुठलाही ब्लाऊज असं जसं सांगितलं की आता बघा हा तुम्हाला एक सांगते मी तुम्हाला, आता हा बघा हा ब्लाऊज आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज कटोरी आहे. आता समजा हा ब्लाऊज 38चा आहे, हा ब्लाऊज 38चा आहे आणि त्यांना बघा 38चा आहे. आता त्यांना नॉर्मली थोडासा लूज होत असेल बाबा, थोडासा म्हणले की थोडासा टाईट, इथून एवढा टाईट करा तर ठीक आहे, आपण त्या मापा ब्लाऊज करून कट करून आहे असं आपण फिटिंग वगैरे करू शकतो. पण जर त्या म्हणल्या बाबा की अर्धा इंच, अर्धा इंच पण हे ठीक आहे, पण जर ते म्हणल्या की बाबा आम्हाला 1-1 इंच फिटिंग करायचं आहे, एक एक सगळं बॉडी मेजरमेंट चुकतं, कारण 1-1 इंच फिटिंग केला का नाही मग काय होतं, आता 40चा ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे पहिल्या माप, आणि त्या आता 1 इंच कमी का 1-1 इंच किंवा 1-1 इंच जास्त कमी करा म्हणल्या ते 38 मापावर झालं, आपण ब्लाऊज तर कापले असतो 40च्या मापा, मग शोल्डर वगैरे आपण वाढवून घेतलेलं असतं किंवा गळा रुंदी वाढवून घेतलेली असते ना, ते सगळं बॉडी मेजरमेंट चुकतं, त्यामुळे ब्लाऊज वगैरे फिनिशिंगला सगळा चुकतो, मग उतरण्याची वगैरे शक्यता असते. त्यामुळे आता हे एक झालं कारण. आता दुसरं कारण सांगू, आता हे झालं म्हणजे कमी झाले तर आता समजा काय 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 तब्येत बाबा, आता समजा एखाद्या ताईंची 34 चेस्ट आहे आणि समजा त्यांनी काय बाबा की बाबा हे केलं, जरा त्यांचं खाणं पिणं हे केलं का नाही की काही काही ताईंची कशी तब्येत वाढते बाबा, त्यांना तब्येत थोडी असेल तर ते म्हणते बाबा की आम्हाला थोडीशी मी तब्येत वाढवली आहे. मग अशा वेळी पण प्रश्न पडतो बाबा की आता आपण पहिला ब्लाऊज 34 साईजच्या वर ब्लाऊज आपण कट केलेला होता आणि आता बाबा त्या ताईंची तब्येत वाढलेली आहे, मग आता आपला हा एक प्रश्न पडला असतो की बाबा आता कुठल्या मेजरमेंट आपण ब्लाऊज कट करणार. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो, असं नाही की मी पण आहे, मला पण पहिला प्रश्न पडायचा, पण आता जरा मैत्रिणींना बाबा प्रश्न पडतो, कारण काय काय होतं बाबा आपण रेग्युलर कस्टमर येतं बाबा की मग बाबा तब्येत कमी झाली, मग आता ब्लाऊज तर पहिलं तब्येत त्यांची जास्त तब्येत होती तेव्हा ब्लाऊज शिवले होता ना, आता तब्येत कमी झाली मग असा पण प्रश्न पडतो. आणि तेव्हा पहिले त्यांची तब्येत कमी होती ना, आता जर तब्येत त्यांची जास्त झालेली आहे आणि मग ब्लाऊज कुठल्या मापा फिटिंग करायचा किंवा कटिंग करायचा किंवा स्टिच करायचा. तर आता बघा त्या ताईंचा 34 साईजचा ब्लाऊज आहे. बाबा जरी नॉर्मल त्यांची तब्येत थोडी वाढली असेल तर त्या म्हणल्या की बाबा थोडीशी तब्येत माझी वाढलेली आहे तर थोडंसं लूजच धरा, मग आपण अर्धा इंच लूज म्हणलं की आहे त्या मापा ब्लाऊज कट केला तर चालेल 34च्या मापा. पण तर ते म्हणले की 1-1.25 इंच बाबा की जास्तच वाढलेले आहे, तर मग आपलं कसं होतं आपण आहे त्या मापा ब्लाऊज कट करणार, मग आपलं मेजरमेंट सगळं चुकणार. त्यामुळे काय करायचं, पहिलं कमी जरी तब्येत झाली असेल तरी बॉडी मेजरमेंट घ्यायचं आणि जास्त जर झालं असेल बॉडी वाढली असेल किंवा कमी झाली असेल तर बॉडी मेजरमेंट घ्यायचं. कारण काय होतं जे मापा आता त्यांनी 40 ब्लाऊज दिलेलं असतं किंवा 34 साईजचं असू द्या, मग ते म्हणते बाबा 40 ब्लाऊज दिले बाबा की मला हे जरा ब्लाऊज आता लूज होतंय बाबा माझी तब्येत कमी झाली, मग आपण त्या मापा ब्लाऊज कट करणार, हे पण चुकतं. आणि जर 34 साईजचं ते म्हणलं की बाबा की माझी बाबा तब्येत जराशी वाढलेली आहे, जरा ब्लाऊज हे जरा लूज करा, तर पण मेजरमेंट चुकतं. मग काय करायचं अशा वेळी बघा कधीही घेताना मग बॉडी मेजरमेंट त्यांनी ब्लाऊज दिले असतो त्या मापाला, समजा आपण पहिल्या ब्लाऊज शिवतो ते मापाला घेऊन येतो ब्लाऊज, मग ते जर आतून बाबा लूज होते आतून धरा फिटिंग. पण अशा वेळी काय करायचं, कुठलाही कमी असो तब्येत झाली किंवा वाढलेली असो ना, त्यावेळेस कस्टमरचं मेजरमेंट घ्यायचं आणि बरोबर कस्टमरच्या मापावर ब्लाऊज कट करायचा, म्हणजे मेजरमेंट कुठेही चुकणार, शोल्डरमध्ये वगैरे उतार नाही किंवा नॉडल वगैरे लावण्याची शक्यता नाही, सगळ्या ब्लाऊज फिनिशिंगमध्ये बसणार. जर नॉर्मल आपलं थोडी शिलाई असेल तुम्ही मारू नका, जर जास्त मारायची शिलाई तर बॉडी मेजरमेंट घ्यायची शिलाई करायची. तर बघा आता एवढं मी सांगितलेलं आहे, तर बऱ्याच माहिती प्रश्न पडलेला असतो, अजून काही लागलं तर मला नक्की कमेंट करा, मी सांगेन तुम्हाला की बाबा काय माहिती. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आणि जर असेच नवनवीन व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता पुढल्या video, bye bye, thank you.